इकडं जर वड इकडं तुंब होईल शिवाला गावातला वाडा
दाब.
लय स्वभावाला चांगला होता
वरी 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 मग सरळ सरळ पाणीच पाणी.
ते.
जाय जागा नव्हती.
बिकट गुरुजी चंद्र.
आणि ह्या पोरीच्या मी रानात होते.
दोन माणसं लई चांगली नेहमी
ती म्हणली चला सोबत.
आकाला म्हणून रानात ते बाय म्हणलं.
आणि मी म्हणलं मी काय करू आता?
गावात राहायचं जवळ, ते आपलं बोलायचं, नाही बोललं तरी घरला यायचं, बोलायचं.
म्हणजे तुम्ही रात्र म्हातारे काम केलं. मग पोरीच्या वक्ती मी इथं बसले.
पण आका आपले सगळे ह्याच्यामध्ये तुम्ही शहाण्या असा शहाण्या होत्या.
ते आका आका अक्षताचा
अगं सारं गाव शेण असतं.
नाही, तुमचा सल्ला घ्यायचे सगळे.
किती टायमात जन्मली हो?
हो.
किती टायमात जन्मली अक्षता?
सकाळ आपण तुझं शेण पाणी बाकी पोळ्या झालं की मी म्हणलं आता तू ये बाई बाई लई दात कळा घालायला लागली.
हो.
मग असं कमळ हात दिला की पोरगी जन्मली. मग एकादस होती. मग हिला म्हणलं
दुपारच्या वेळेला जन्मली का सकाळी?
हो.
सकाळी वीर चौकात 10-11, 10-11च असते.
नाही. 10-11.
हो. मग मी म्हणलं बाया आज एकादशच आहे ग स्वरूप बघावं लागल जाऊ आपण.
हो.
तर तिला शेणतीच निघाली. मग शेणती करून
हा.
चालू व्हिडिओ.
असं काय नाही आपल्याला येईल एवढं सांग पाहिजे.
पण तुम्ही लय बघितले. घोडा बघितला, गाडी बघितली, मोठी गाडी बघितली, मोटरसायकल बघितली.
बारकी तुमची
जरा आम्ही गुराळ बघितली.
अजून आताच्या नवरा नवरी
आताची न
आता जनावर
आताची नवरा नवरी बघितली, तुमच्या काळातली नवरा नवरी.
आणि खऱ्याला फोटो येतं.
हा, तुमचं
मग आमचं कशाला आताच्या
नवरा नवरी.
आताची नवरा नवरी.
नवरा नवरी आमचं तर फोटोच नव्हता.
हा.
हा हा, फोटो नव्हता.
शिरूचा दादा पाहिला एक फोटो काढणार.
हा, तुमच्या लग्नात?
आणि नाही येई म्हातारे झाले आम्ही कोट्यावर राहिलो.
हा. हा हा.
कोट्यावर राहिलो 10 वर्ष इथं तिच्या खाली पत्र टाकले. आणि मग सुंदररावच्या पोरी होत्या इली रती. मग त्या म्हणल्या चल बरं आका फोटो काढायचा. मी एक लुगडं धुवून वाळू घातलं होतं. बघ ना चोळी कसली आता ती तिथं अर्जुना लावलीच आहे का.
हा. हा.
आणि मग ती गेली आणि त्या गुलबासाचं फूल म्हाताऱ्याच्या खिशात घातलं आणि त्या शिरूच्या बानं फोटो काढला.
हा.
तेवढा आमचा फोटो येते. मग आता फोटो नाही, फोटो नाही, फोटो नाही. मग त्यांच्या
इथं भिंगातच बघत नाही आता, मी तुम्हाला दाखवणार आहे भिंगात कसे दिसतात.
आता काय दिसतं असं तर काय माहिती.
लय चांगलं दिसतात.
ती शेरडी म्हणते बाय तुम्हाला लोकांनी गुढ्या पडणार तो आमचं तर नाव गप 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 राखले तोंड गालन सप सप सप.
खरंच पडणार अजून.
मी म्हणलं तुम्ही दिसते बघितलं का नाही
<laughs> अजून असे चांगले पोरीसारखे दिसतात.
तोंड म्हणलं असं बस दिसल्या म्हणते पांजराची माय वाळून गेली. म्हणून म्हणलं तुम्हाला मोठे पण दिलं असतं मला नाही भेटत. अशी आता काय झालं कसं काय झालं
नाही, आता मी दाखवणार आहे की भिंगात दाखवणार आहे, नाहीतर आणि फोटो बी काढणार आहे.
ते का आता दोन आहेत बघ राधा कृष्णाचं.
हा.
ह्या मानावर हे त्या कृष्णाचा गाल आहे आणि त्याचा हात असा मांडीवर आहे.
हा. <laughs>
हिचा डोळा तिरपा आणि त्याचा डोळा इकडं तिरपा.
तुझा फोटो लावलाय का घरात?
राधा कृष्णाचा एकच आणला असते ना.
हा हा.
त्या पुरीला पुसते ना मी.
हा.
बाई हे फोटो कोणाचा आहे का मला ओळखूच आहे मला वाटतं त्यांचाच आहे.
हा.
असंच.
ही राधा कृष्ण ते आता दिलेलं लागणार
काकांचा फोन आहे ना.
हा हा.
लई वासने दिलं काही बी दिलं.
मोठ्या पुरुषा बारकाचं काही नाही. झोका, पाळणा, नंदी बैल, बैलाची गाडी पाहिजे ह्याच्या काळात.
हा. आणि तुमच्या काळात काय द्यायचे? काय दिलं होतं भाऊला? काय दिलं?
आम्हाला काय?
हा.
दोन पराठे, दोन तांबे,
आम्हाला पराती, तांबे
हा.
एक पेटी,
दोन, दोघाला दोन झाले, वाटी दोन दिली.
आणि मग सासू सासऱ्यांनी काय करायचं पुन्हा?
एक वाटी, त्या पेटी, एक पेटी,
हो, आमच्या
तेवढं द्यायचे होय?
एक पेटी,
सुनाला बी तेच आलं.
कसं काय, काही बाकीच देत नव्हते हुंडा बिंडा?
एक सतरा, एक सतरा दिली, एक चादर,
एक सतरंजी, एक ते काय
हुंडा होता.
चादर सुधारा.
होतं, पुतळा का काय होता.
नाही, लग्नाला कसं करायचं तुमच्यात? म्हणजे हुंडा देत नव्हते तेव्हा?
हुंडा होता.
हुंडा कुठं होता का? 500, 400, 1200, 1500, हजार होता.
होता की.
हजार हजार नव्हतंच.
पहिला थोडा होता पण होता.
हा हा. आणि लग्नात देताना,
होते तेव्हाचा काळ किती होता? धान्य कसं होतं?
हो हो हो.
2 रुपयाला पोत.
लग्नात देताना पण तेवढंच द्यायचं का भांडे मग?
2 रुपयाला एक क्विंटल धान्य होतं.
तेवढंच.
दोन पराते, अगं चार पराते, चार तांबे, चार वाट्या, एक बादली आणि एक घागरा, सारं पितळ.
हा. हम्म. आणि तुम्हाला कपडे बिपडे मग नवरदेवाला तुमच्या काळात भाऊला?
ते आता
हो, होतं होतं ना.
ती लय होता.
हळदीचं लुगडं एक, साड्याचं एक, लग्नाचं एक.
आजच होता आणि पोट झाकणं होतं आणि नवरा नवरीची पांघरुणं.
हा. नाही नाही, तुम्हाला घेताना तुम्हाला भाऊन काय काय घेतलं होतं सोनं बिनं?
हो ना, मग लुगडंच कोणी बी आम्ही
एक चिरडी.
आणि पितळाची डोरली होती पहिली.
आमच्या लेकराला नाही काय दिलं.
हम्म.
चिरडी होती.
लग्नाला पितळाची?
पितळाची डोरली
चिरडी चिरडी म्हणत त्याला लुगडी
आम्ही आपल्या
आणि
असायची.
लेकराला नाही काय दिलं.
हे बाजारातली जुडवी.
होय.
आणि तसली पातळ घ्यायची आपली कशी तरी.
सोन्याचं घेतलं नाही भाऊनी?
चिरडी म्हणत त्याला.
कशी सोन्याची नव्हती.
आणि घोड्यावर आणायची?
हो.
सोन्याची नव्हती.
सोन्याचं नाही.
आता मग गोरं कुठं टाकावं? अगं माणसाला नाही सांभाळलं, गोरं सांभाळलं पण गोरं कसं जात होतं? आता ह्या बार्शीला जात होतं मोटर बरोबर
होय.
हो.
आणि चोपडला जाऊन सांच्याला माघारी येत होतं.
हो.
गोड हो कष्टाचं.
इतकं जग येत होता आणि इतकं गोरं पळत होतं.
हातभरच काय होतं नुसतं.
आज बरंच काय एक पूर्वी त्या ह्या दारात एकरभर रान होतं, ते एकरचा सारा हरभरा
मग त्या घोड्याला एवढं.
अरे ते बघणारे सुद्धा ती हेडिओ म्हणते ना, आता ही काय पिक्चर पिक्चर आहे का काय म्हणते ना, एवढा मोठा व्हिडिओ काय म्हणते.
त्यालाच होता. उगं तिला माझ्या तोंड दुखवू दे ना, मला झोप तरी शांती जाईल.
कट कर रे बाळ्या, त्याने मध्येच बोलले.
सर्दी झाली बघा तुला.
केलं का?
आणि सोनपेठला घोड्यावरच येत होतं ना तुम्हाला आणाय?
हो.
घोड्यावरच घेऊन येत होतो का डोंगरातून?
आणि ती होती ना बिन्या ज्यान्या मोठाली बैल, पुतळ्या आणि पन्हाळ्या, ती बैल घेऊन यायची.
हो. हां. आणि घोडं नव्हतं का आणि
गोरं लेकरं बाळ आलं कसं घोड्यावर जावं?
पुन्हा कुठं गोड.
लेक?
एकदा दोनदा गेलो घोड्यावर आल्यावर, पण लेकरं झालं मग ती बैल घेऊन यायचं.
हां हां. लेकरं पुन्हा बैलगाडी.
हां.
आणि तुम्हाला संध्याकाळी मुक्कामाला येत असतील तिथं?
कवा आता इथं 5 वाजता दैपाळा जाते, दैपाळा गेल्या नव्हती का 5 वर्ष?
आणा. हो.
आणि त्याला कशा येऊ पाहिजे?
नाही नाही, तुम्हाला सोनपेठला आणाय गेल्यावर.
हो, आजच येत होतं ना तिथं, राहतंय कोण?
हां हां
या दे रे, आपण आकाला तर भिंगात बघायला.
हा, आता.
राहतंय कोण तिथं?
हां.
हो.
बंद कर. भिंगात बघायचं, भिंगात बघायचं आता.
हा हा.
हे आहे की भिंग?
काय काय
<laughs> हे बघा कसे.
बरं आहे का तोंडात जात म्हणते जवळ आलोच नाही का मग पत्त्या आहे का तुझं मग?
अण्णा अण्णा लक्ष ठेव बरं का, अण्णा
एवढे तर कोणाला बी असतात.
हां.
पुन्हा जेवतो म्हण.
हा.
आता थोडं तोंड गोळा झालं का इथं तर सगळं गोळा झालं, इथं सगळं गोळा
किती छान
सगळे तोंड गोळा होऊन बसले ते एका जागेवर.
झालं. तेवढं हे हालूक आहे बाया.
पण तुमच्यापेक्षा दुसरं तुमच्या सुना म्हातारा दिसायला लागलं तर.
हो, आकाचं तोंड तरी दिसतंय.
काय माहिती बाया, म्हणते तर शेरदी म्हणते, कोणी नाही म्हणत.
हा.
मी मगाच म्हणून म्हणलं होतं, माय आकाचं गाल आमच्यापेक्षा बरं वाटते ते.
हो म्हणते तसे.
बघा, आमच्या आजीने भिंगात बघितले बरं का.
हो.
जसे माझे आजोबा वारलेत ना, म्हणजे 20 वर्ष 30 वर्ष
आता काय असलं बघायचं तोंडाला बघ, वरी पांढरं केस,
30 वर्ष झालं की.
झालं असेल.
खाली काळं बंगाल, काय बघायचं? कुकू द्यायचं नाही, गण घ्यायचा नाही, तेलात हात घ्यायचा तर असा पिसायचा आणि यायचं. आता तर केस बी नाही राहत.
आता केस बी नाही तर वाग मागत.
काय केस होतं?
हो, लय लय केस होते
<laughs> बघितलं ना भिंगात, आता भिंगात बघायचं रोज.
मग बुचुडा बांधलास का नाही, तसलं माझं दोन बुचुडं येत होतं.
हा. हो ना.
आता केवढीशीच भेट राहिली बघ.
तो बांधलास का बाहेर तिथं बुचुडा, तुझं केस बघितलं का?
हा, बघितलं का लक्ष, म्हणजे डोळ्यांनी बी चांगलं दिसतंय.
जनुभावी
हा.
मग 40,000चा डोळा बसविलाय.
म्हणलं बाई हो.
तुम माझ्या माती की बदनामी
कमून नाही दिसायला.
तसं मग
बघ किती लक्ष आहे अक्काचं.
तुम्हारी सोच की सांची में
पारिवारी खुरपाय यायची
हा.
डल नहीं जुबान काट लूं,
आणि म्हणायची, तुम्ही वर उचडा बांधतात मग एवढा दिसतो.
हा.
त्या फत्र्याच्या आपट्याखाली भाकरी खाया बसायचे, इनाम खुरपायचा, मुसलमान शेतं करायची.
लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारे लोह से लोहा पिघल नहीं.
मग तिनं असं सोडायचं, सगळ्या अंगाला पांघरू घालायचं, असं ते दुमतो होत खाली,
होय.
असं दुमतो पडत.
बऱ्याच याच्यामुळे ते जरा थोडं नाही लय पुढंच राहते आजी.
आणि मग हिथे एक बुचडा बांधायचा, हिथे एक बुचडा
तुम्हाला तुमच्या सासून त्रास दिला का?
अगं, बोटावर चटणी काय होती, इतकं बोटावर
गहन लागलं बायकोचं एक
कुठल्या चटण्या होत्या, हिरव्या मिरच्या
इतकी चटणी.
वाल्मिकराचं
घ्यायच्या आणि कचा कचा खायच्या
कट कर रे एकदा व्हिडिओ, पुन्हा शॉर्ट मध्ये
दोन ग्रहण लागलं.
रानात.
बनवेल.